सुपर टेस्टी, सुपर डिलिशियस, लहान मुलांना तर खूप खूप आवडणारी आणि लग्न समारंभात भेटते तशी, त्याचसोबत घरी स्पेशल गेस्ट येतात तेव्हा बनवण्यासाठी मी शेअर करत आहे. तर चला, स्पेशल गाजराचा हलवा या ठिकाणी इथे तयार आहे.
नमस्कार, मी संजीवनी Sanju's World या आपल्या चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे.
पारंपरिक पद्धतीने गाजराचा हलवा बनवण्यासाठी आधी कढई किंवा पॅन मीडियम हीटवर गरम करून घ्यायचा. पॅन गरम झाले की त्यामध्ये तीन चमचे साजूक तूप घालत आहोत. तूप विरघळलेलं आहे तर इथे गाजर किसून घेतलेलं आहे, तुपामध्ये ॲड करूया. गॅसची फ्लेम मंद आचेवर ठेवायची आणि तुपामध्ये किसलेलं गाजर आहे तो छान मिक्स करून घ्यायचा आहे. तूप आहे ते सगळ्या गाजराला लागलं पाहिजे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तुपामध्ये गाजर छान मिक्स झालेलं आहे. आता एक पाच मिनिटभर कव्हर करूया. एक पाच मिनिट झाकण लावून ठेवूया. गॅसची फ्लेम लो हीटवर ठेवायची. पाच ते सात मिनिट झालेत, कव्हर काढूया. झाकण काढायचं बाजूला. पारंपरिक पद्धतीने ही रेसिपी बनवत आहोत. तर यानंतर ॲड करत आहोत दूध. तीन कप दूध जात आहे. दूध तुम्ही थंड घ्या किंवा गरम घ्या, काही हरकत नाही. तर या स्टेपवरती तुम्ही दुधाच्या ऐवजी दुधाची पावडर घालू शकता आणि थोडीशी दुधावरची साय फेटून देखील घालू शकता. मिक्स करायचं. पाचशे ग्रॅम गाजरसाठी इथे तीन कप दूध घेतलेलं आहे. एकदम परफेक्ट मेजरमेंट आहे. मिक्स करायचं व्यवस्थित. झाकण लावून ठेवूया. दूध आहे ते बॉटमला करपू शकतं, मध्ये मध्ये चेक करत राहायचं. तुम्ही चमचा घ्या किंवा पळी घ्या, आधीमध्ये मिक्स करायचं, चेक करायचं आधीमध्ये. दूध घातल्यामुळे गाजर सॉफ्ट व्हायला मदत होते. झाकण लावूया. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता गाजर सॉफ्ट होत आलेलं आहे. दूध आपल्याला संपूर्ण दूध आहे ते आटवून घ्यायचं आहे. एक पाच मिनिटभर अजून एकदा कवर लावून ठेवूया. पंधरा ते वीस मिनिट झालेत, पॅनमधून कवर बाजूला करूया. पंधरा ते वीस मिनिटानंतर गाजर सॉफ्ट झालेलं आहे आणि दूध देखील ड्राय झालेलं आहे. यानंतर घालायचं आहे ड्रायफ्रूट्स. या ठिकाणी काजू आणि बदाम थोडे कट करून घेतलेले आहेत. काजू आणि बदाम.
यामध्ये किशमिश देखील घालू शकता, माझ्याकडे अवेलेबल नसल्यामुळे मी घातलेलं नाही. किशमिश घातल्यावर सुद्धा खूप छान टेस्टी हलवा तयार होतो. तर तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घाला, व्यवस्थित मिक्स करायचे. यानंतर पॅनमध्ये ॲड होत आहे साखर. अर्धी वाटी भरून साखर घालत आहे. पाचशे ग्रॅम गाजरासाठी अर्धी वाटी साखर परफेक्ट आहे. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल थोडं अजून थोडं वाढवू शकता. तर भरपूर प्रमाणात मार्केटमध्ये गाजर आहेत अवेलेबल. गाजर आणा आणि अशा पद्धतीने गाजराचा टेस्टी हलवा घरी नक्की तयार करा. आता भरपूर प्रमाणात मार्केटमध्ये, भाजी मार्केटमध्ये गाजर अवेलेबल आहे. मिक्स करूया, एक पाच मिनिटभर परत एकदा कवर करूया. तर बघा साखर विरघळलेली आहे. आता यामध्ये खवा घालायचे. खवा या ठिकाणी अर्धा कप खवा घेतलेला आहे. मेजरमेंटनी जर हा खवा तुम्ही बघाल तर शंभर ग्रॅम खवा आहे. खवा नसेल तर दुधावरची साय फेटून घालू शकता, मिल्क पावडर घालू शकता. एक पाच मिनिटभर परत एकदा कवर करूया. आता शेवटी पॅनमध्ये ॲड होत आहे एक चमचा इलायची पावडर, वेलची पावडर. मिक्स करायचं एकत्र. वेलचीचा फ्लेवर आहे तो खूप छान उतरतो हलव्यामध्ये. लग्न समारंभात जसा हलवा मिळतो तसाच हलवा इथे तयार झाला आहे. तुम्हाला अजून सुपर टेस्टी हवा असेल तर यामध्ये एक चमचाभर तूप घालूया. तूप घातल्यामुळे कोणतीही डिश आहे ती खूप टेस्टी बनते. मिक्स करायचे. आहा हा, सुपर टेस्टी सुपर डिलिशियस गाजराचा हलवा तयार झालेला आहे. गाजराचा हलवा मंद आचेवर शिजवल्यामुळे चविष्ट हलवा तयार होतो. गाजराचा हलवा साजूक तुपातच खूप छान बनतो, त्यामुळे हा हलवा बनवताना तूपच वापरा. बघा खूपच छान तयार झाला आहे हलवा, बघूनच खावंसं वाटते, इतका सुंदर हलवा तयार झालेला आहे. गाजराचा हलवा बनवण्यासाठी पाचशे ग्रॅम गाजर, अर्धी वाटी साखर, तीन वाटी दूध हे परफेक्ट मेजरमेंट आहे. ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुमचे अभिप्राय, तुमच्या शंका काही असतील तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की नोंद करा.
तर हे असे गोड गाजर बाजारामध्ये भरपूर प्रमाणात सध्या उपलब्ध आहेत. असे गोड गाजर आणायचे सध्या मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात उपलब्ध आहेत. तर या ठिकाणी सुपर टेस्टी सुपर डिलिशियस गाजर हलवा तयार आहे. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. रेसिपी आवडली असेल तर जाता जाता रेसिपीला लाईक करा, तुमच्या फॅमिली फ्रेंड्समध्ये जास्तीत जास्त शेअर करा आणि Sanju's World या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल, अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला भेटतील. सबस्क्राईब करण्यासाठी कोणतेही पैसे मोजावे लागत नाहीत. भेटूया लवकरच अशीच एखादी युनिक पारंपरिक रेसिपीसह. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप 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 धन्यवाद. थोडेसे बदाम आणि काजू घालून गार्निश करूया.